वर्ल्ड वाईड जागतिक ह्यूमनराइट्स ए.एफ. आणि लायन्स क्लब ऑफ मुंबई मिडटाऊन, लायन्स क्लब इंटरनॅशनल जिल्हा 3231A1 यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी परेल पोस्ट गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, मुंबई येथे प्रमुख पाहुणे मुंबईचे माननीय नगरपाल, लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3231A1 district governor 2023-24 चे लायन डॉ.जगन्नाथराव हेगडे सर आणि WHRAF चे राष्ट्रीय अध्यक्ष, लायन्स क्लब ऑफ मुंबई मिडटाऊन डिस्ट्रिक्ट 3231A1 चे फर्स्ट व्हाईस प्रेसिडेंट लायन श्री. जितेंद्र दगडूदादा सकपाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संघटनेच्या वतीने गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या व पेन वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी WHRAF चे जनरल सेक्रेटरी श्री अमोल वंजारे, महाराष्ट्र सचिव सौ ज्योतिताई भोसले, मुंबई जनरल सेक्रेटरी सौ प्रमिला अडसूळ, मुंबई सेक्रेटरी श्री महेश आंब्रे, श्री नंदकुमार बागवे, मुंबई सहसचिव श्री साक्षात म्हात्रे, छत्रपती मराठा साम्राज्य संघटना ॲडमिन श्री अभिजीत ढेरे, शिवसेना शाखा प्रमुख 203 श्री मिनार नाटळकर, महिला शाखा समन्वयक सौ दिव्या बडवे, उपशाखा संघटिका अनिता मांजरेकर, गटप्रमुख श्री निलेश बागवे, हिंदुस्थान माथाडी आणि जनरल कामगार सेनेचे मुंबई चिटणीस श्री लितेश केरकर, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष श्री राजकुमार कानोजिया, कार्याध्यक्ष श्री दिनेश लोखंडे, सचिव श्री संचित राजपूत, श्री पारस कनोजिया, श्री सुमित येरम, समाजसेवक श्री दिलीप वरेकर, ज्येष्ठ नागरिक, पालक व विद्यार्थी, स्थानिक रहिवाशी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.